नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. रात्री शरीरात हे बदल दिसल्यास दुर्लक्ष करू नका, यकृत खराब होण्याची आहेत लक्षणं. चला तर मग पाहूया. जर तुम्हाला यकृताचा समस्या दिसत असतील तर शरीरात काही बदल दिसून दिसून येऊ शकतात. जाणून घेऊया यकृत खराब झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस कोणती लक्षणं दिसून येतात. रात्री अचानक त्वचेला खाज सुटणं आणि जळजळ होणं यांसारखी लक्षणे यकृताशी संबंधित समस्येची लक्षणे असू शकतात. त्या ज्यामुळे त्यामुळे याकडे दुर्लक्ष करण्याऐवजी डॉक्टरां डॉक्टरांना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. रात्री जर शरीरातील बहुतेकदा रक्त यकृतामध्ये जमा होऊ लागतं, अशा वेळी त्यांचा आकार वाढू लागतो आणि दाब वाढतो. यकृताच्या समस्येच्या सुरुवातीला पाय आणि घोट्याला सूज येऊ शकते. ही लक्षणे रात्री दिसल्यास सावध सावध राहावं. यकृताच्या समस्येच्या सुरुवातीला पाय आणि घोट्याला सूज येऊ शकते. ही लक्षणे रात्री दिसल्यास सावध राहावं. यकृताच्या नुकसानीमुळे बिलिरुबिनची पातळी अचानक वाढते, त्यामुळे किडनीमध्ये स्राव होतो, त्या स्राव होऊ लागतो, त्यामुळे लघवीचा रंग बदलतो. अशा प्रकारे आपण पाहिलं, रात्री शरीरात हे बदल दिसल्यास दुर्लक्ष करू नका, यकृत यकृत खराब होण्याची आहेत लक्षणं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.